मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्या गोष्टीमुळे सर्वच विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं ती गोष्ट म्हणजे पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात आणि मेन म्हणजे पावसाळ्याचा धिंगाणा आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचं दरारा करणारं आंदोलन आजसुद्धा सुरू आहे. तर जी काही ऑफिशियल अपडेट आलेली मित्रांनो पोलीस भरती संदर्भात, तर आता भरतीचा पूर्ण ग्राउंडचा सत्यानाश झालेला आहे. तर जी काही अपडेट समोर आलेली तर ती एक्झॅक्टली मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की कोणाचं नुकसान होतं आहे, काय होतं आहे, त्याच्यामध्ये ज्यांचं ग्राउंड आहे त्यांचं पण होतं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आरक्षण किंवा मित्रांनो कुठल्याही प्रकारची वयोमर्यादामध्ये सूट भेटलेली नाही आहे ते आंदोलन करताय त्यांचंसुद्धा नुकसान होतं आहे. तर सर्व अपडेट मी डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पाहू शकतात की तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी दिसत आहे कशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये त्यांचं ग्राउंड घेतलं जात आहे. मित्रांनो, जर का हेच ग्राउंड जर पुढं ढकलण्यात आलं असतं आणि त्याऐवजी जर विद्यार्थ्यांना वयोमर्यादामध्ये सूट देण्यात आली असती मित्रांनो, तर ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांनासुद्धा संधी भेटली असती आणि ज्यांचं ग्राउंड समोर होणार होतं म्हणजे मित्रांनो पावसाळ्याची कुठलीही अडचण आली नसती आणि त्यांचं ग्राउंड पारदर्शकपणे झालं असतं. म्हणजे दोन्ही विद्यार्थ्यांना इथं कुठंतरी मित्रांनो नुकसान होत आहे. तर या गोष्टीचा शासनाने विचार करायला पाहिजे होता आणि त्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे होती. परंतु शासनाने असं न करता दोन्ही ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचा सत्यानाश होतोय, ज्यांना संधी भेटत नाही आहे वयोमर्यादामध्ये ते आंदोलन करताय, तिथं धिंगाणा सुरू आहे आणि तिथं गोंधळ सुरू आहे आणि ग्राउंड सुरू झालं तरी इथं विद्यार्थ्यांना पाण्यामध्ये त्यांचे हाल होत आहे, म्हणजे इथं सुद्धा धिंगाणा आणि गोंधळ सुरू आहे. आता हे मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस लाईव्ह दाखवतो मित्रांनो. तर पाहू शकतात कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा या ठिकाणी बॅग वगैरे पडलेली आहे. त्याच्यानंतर पाणी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात, इथं सुद्धा पाणी साचलेलं आहे. व्हिडिओमध्ये पूर्णपणे विद्यार्थी या ठिकाणी ग्राउंडसाठी मध्ये जाण्याची तयारी करताय आणि इथं पाणी सुरू आहे. तर इथं पाहू शकतात कशा पद्धतीने आता इथं ग्राउंड होतंय, विद्यार्थ्यांना पळायचं आहे का पोहायचं आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. तर हाल खूप मोठ्या प्रमाणात होत आहे मित्रांनो, पाहू शकतात कशा पद्धतीने पूर्णपणे ग्राउंड देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर पाहू शकतात या ठिकाणी मित्रांनो पाऊस किती पडलेला आहे आणि त्याच्यानंतर रस्त्यावरती असो किंवा मित्रांनो ग्राउंडवरती पाणी साचलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. जर शासनाने हे ग्राउंड पुढं ढकललं असतं मित्रांनो तर शायदच विद्यार्थ्यांना फायदा झाला असता आणि नक्की म्हणजे मित्रांनो सगळ्यांनाच झाला असता, वयोमर्यादा निर्णय पण झाला असता आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो अदर निर्णयसुद्धा झाले असते. तर तुम्ही आता व्हिडिओ पाहिलेले कशा पद्धतीने मित्रांनो माहिती समोर येत आहे. सांगण्याचा मुद्दा एकच होता की शासनाने जर दोन्ही बाजूने ग्राउंड जर समोर ढकललं असतं आणि विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून दिली असती तर आंदोलन करण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली नसती मित्रांनो, कारण ते आंदोलन मित्रांनो त्यांची मागणी पूर्ण झाल्याशिवाय माघार घेणार नाही असं त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं ग्राउंड होतं आहे तिथंसुद्धा सत्यानाश झालेला आहे, तिथंसुद्धा विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. विद्यार्थी 50 पैकी फक्त 25 आणि 30 मार्क घेत आहे मित्रांनो. आता तुम्ही पहा, मीरा भाईंदर असो किंवा अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं ग्राउंड कॅन्सल करण्यात आलेलं आहे पाऊस सुरू असल्यामुळं. आता समोरची तारीख त्यांना काय भेटती, ते कुठं राहतील, कुठं झोपतील आणि काय खातील, हा सगळा मित्रांनो या ठिकाणी विषय समोर येतोय, मुद्दा समोर येतोय. म्हणजे विद्यार्थ्यांना पोलीस भरतीपासून मित्रांनो नुकसान कुठंतरी होतंय ग्राउंडमुळं, कारण विद्यार्थ्यांना पाणी पडल्यामुळं ग्राउंड देताच येणार नाही आहे. म्हणजे भरती तर होते परंतु नुकसान सगळ्यांनाच होतंय मित्रांनो. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की डायरेक्टली भरती पुढं ढकलण्यात यायला पाहिजेत आणि वयोमर्यादा विद्यार्थ्यांना वाढवून द्यायला पाहिजेत, फॉर्म भरून घेतले पाहिजेत. आता याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात मित्रांनो. जे काही आपल्याला वाटतंय ते आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही सांगा की तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं की सर तुमचं बरोबर आहे, ग्राउंडमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे, ग्राउंड पुढं ढकलण्यात यायला पाहिजे होतं. आणि मार्कांचं मित्रांनो मार्क तर सगळ्यांना कमीच भेटत आहे मित्रांनो. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल तुम्हाला, याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि ग्राउंडचे मित्रांनो हॉल तिकिटाच्या तारखा बदलू शकतात, कारण पाण्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे मित्रांनो. तुम्हाला पाहायला भेटतच असेल, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मित्रांनो ग्राउंड तुमचं कधी होईल काय होईल तुम्ही व्यवस्थित विचारपूस करून घ्या. जे विद्यार्थी तिथं गेलेले आहे आणि ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांनी व्यवस्थित मित्रांनो वेळोवेळी तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. अपडेटमध्ये राहा मित्रांनो. चॅनलवरती जर तुम्हाला माहिती कळालेली नाही आणि तुमचं ग्राउंडची डेट चालली गेली तर तुम्हाला वापस संधी भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे अपडेटमध्ये राहा. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आंदोलनाला मित्रांनो विद्यार्थ्यांच्या सपोर्ट करा की भरती पुढं ढकलण्यात यायला पाहिजे मित्रांनो, यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड विद्यार्थ्यांचं डबल झालं पाहिजे, वयोमर्यादा संदर्भात सुद्धा मित्रांनो विद्यार्थ्यांना सूट भेटायला पाहिजे. या गोष्टीसाठी तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.